नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपल्या ॲग्रिकॉ शंकर भूमकर. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याकडे कांद्याची लागवड झालेली आहे. कांदा लागवड होऊन 15-20 दिवसाचे कांद्याचे या ठिकाणी लागवड होऊन कंप्लीट झालेली आहे. त्याचप्रमाणे काहींचे कांदे 1 महिन्याचे, 2 महिन्याचे या ठिकाणी कांद्याची लागवड झालेली आहे. त्याचप्रमाणे कांद्याची त्या ठिकाणी मर होते, कांद्याचा शेंडा पिवळा पडून त्या ठिकाणी जे आपले बूड आहे त्या ठिकाणी कांदा सडतोय आणि मुळी त्या ठिकाणी सडून जाते. त्यासाठी आपण आजची व्हिडिओ पाहणार आहोत. तर आपल्या कळमजाई कृषी उद्योगला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या पण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचे. तर मित्रांनो, प्रथमतः आपल्या कळमजाई कृषी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, या ठिकाणी कांद्याची 15 ते 20 दिवसाची या ठिकाणी कांद्याची लागवड झाल्यानंतर कांदा त्या ठिकाणी सडू लागलेला आहे. त्यासाठी उपाययोजना म्हणून त्या ठिकाणी त्याचप्रमाणे 1 महिन्याचे, 2 महिन्याचे त्या ठिकाणी कांदे झालेले आहेत, त्यासाठी कुठली फवारणी घेणे अत्यंत गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मावा तुडतुडा थ्रिप्ससाठी कुठल्या प्रकारची फवारणी घेणार आहोत याची आज आपण व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जे कांदे आहेत ते 15 ते 20 दिवसाचे या ठिकाणी आपण लागवड झालेली आहे, ते कांदे त्या ठिकाणी मर सड होते. तर त्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम आपण ज्यावेळेस कांद्याची लागवड करतो, त्या लागवड करत असताना त्या ठिकाणी कांद्याची लागवड करण्याच्या आधी कांद्याचे वावर जे ते ओलवणं अत्यंत त्या ठिकाणी गरजेचं राहतं. ते ओलवल्याच्या नंतर त्या ठिकाणी जे जमिनीत पाण्याची जी वाफ आहे ते वाफ बाहेर पडते आणि कांद्याची त्या ठिकाणी मर होण्यासाठी त्या ठिकाणी थोड्या मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर मित्रांनो, कांदा लागवड करण्याच्या आधी त्या ठिकाणी आपण वावर ओलवणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी 30% आपल्या बुरशीला त्या ठिकाणी फरक पडतो. तर आपली जी कांद्याची सड आहे ती पोलंड या बुरशीच्या मुळे त्या ठिकाणी कांद्याची सड होत असते. तर ह्या पोलंड या बुरशीसाठी आपण त्या ठिकाणी बायोलॉजिकल बुरशीनाशक ट्रायकोसोडो या बुरशीचा आपण त्या ठिकाणी वापर केला पाहिजे. वापर करत असताना कांदा लागवड केल्याच्या नंतर आपले ज्यावेळेस आपण आंबवणी देतो त्यावेळेस आपण ट्रायको एकरी 1 किलो आणि सोडोमोनस एकरी 1 किलो याप्रमाणे त्याचा आपण त्या ठिकाणी वापर केला पाहिजे. किंवा त्याच्या आपण कांदा लागवडीच्या आधी ज्यावेळेस आपण कांद्यासाठी बेड पाडतो किंवा वावर रोटावेटरने सारे पाडतो, त्यासाठी आपण त्या ठिकाणी एकरी 50 किलो सल्फर पावडर जी असते ती, त्याचप्रमाणे कॉपरची जी पावडर असते एकरी 20 किलो, याचा आपण जमिनीत टाकून त्याचे व्यवस्थित मिश्रण करून घ्यायचे. त्याच्यामुळे सडीसाठी प्रादुर्भाव एक चांगल्या प्रकारचं आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रण मिळतं. त्यानंतर मित्रांनो, आपण ज्यावेळेस कांद्याची लागवड करतो, ट्रायकोसोडिया जटो ज्यावेळेस आपण वापर करतो तरीसुद्धा त्या ठिकाणी आपल्या बुरशीला त्या ठिकाणी रिझल्ट जर मिळत नसेल तर एकरी आपण 1 किलो रोको, त्याच्याबरोबर एकरी 1 किलो M45 त्याचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा. वापर केल्याच्या नंतर एक 4 ते 5 दिवसांनी आपल्याला सडवर त्या ठिकाणी 100% नियंत्रण आलेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. ते करून सुद्धा आपल्याला जर रिझल्ट जर नाही आला तर एकरी 1 किलो ब्लू कॉपर, त्याच्याबरोबर एकरी 1 किलो M45 आणि अर्धा किलो रोको या तिघांचं मिश्रण करून त्या ठिकाणी आपण पाण्यातून सोडून दिले पाहिजेत. सोडल्याच्या नंतर एक 4 ते 5 दिवसांनी 100% त्या ठिकाणी आपली कांद्याची सड थांबणार आहे. म्हणजे ज्या मेजर समजा पहिल्यांदा रोखून त्या ठिकाणी आपली क्लिअर होणार आहे. समजा रोखून बाय चान्स जर 50% 90% जर राहिली तर आपण त्या ठिकाणी रोकोचा आणि कॉपरचा त्या ठिकाणी आपण वापर करायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, म्हणजे आपले 1 महिन्याच्या 1.5 महिन्याची कांद्याची जी फवारणी, ती फवारणी घेत असताना 100 ग्रॅम पंपाला 113624 ICL कंपनीची ग्रेड, त्याच्याबरोबर इसाबियन पंपाला 40 ml आणि एखादं क्लोरोसायपर पंपाला 40 ml आणि एक ॲमिस्टार टॉपची आपण त्या ठिकाणी फवारणी घ्यायची. ती फवारणी घेतल्यानंतर डायरेक्ट एक 20 ते 25 दिवसांनी आपली जी फवारणी ती मेरिऑन पंपाला 10 ml आणि त्याच्याबरोबर एखादं कीटकनाशकची फवारणी घ्यायची. त्याच्यानंतर मित्रांनो, मिकमॉल हुई आणि मिकमॉल 32 मायक्रोन्यूट्रंट आहे, त्याची जी फवारणी आहे ती 2 दिवसांनी गॅप देऊन आपण फवारणी घ्यायची. त्यांनी कांद्याची पोगर आहे तो पोगर वाढेल आणि पातींची संख्या वाढते, त्याचे त्याप्रमाणे छान प्रकारचा रिझल्ट येतो. तर मित्रांनो, त्या ठिकाणी 2 महिन्याचे आपले कांदे झाल्याच्यानंतर एकरी 5 किलो मॅग्नेशियम, 5 किलो 1340 आणि 2 किलो मिलांज पाण्यातून सोडून द्यायचं. त्यामुळे कांद्याची जी गाठ आहे ती गाठ बनते आणि कांद्याला चकाकी चांगल्या प्रमाणात येते आणि एक चमक येते आणि कांद्याला कलरही येतो. त्याच्यानंतर मित्रांनो, कांदे आपले जे 2 महिने, 2.25 महिने, 2.5 महिन्याचे कांदे झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी पाण्यातून आपण एकरी 5 किलो 13-045 ही ग्रेड आपण सोडून दिले पाहिजेत. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला कांदे काढायचे त्याच्या आधी दोन दोन पाणी, म्हणजे समजा एक 8 दिवसांनी आपण पाणी, त्याच्या आदल्या पाण्याला 4247 एकरी 2.5 किलो, त्याच्याबरोबर कांदा आपटेक किंवा दुसऱ्या कांदा कुठल्या प्रकारचं पोटॅश त्या ठिकाणी आपण सोडून दिलं पाहिजे, जेणेकरून कांद्याची साईज आणि कलर आणि वजन वाढण्यासाठी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपल्याला वापर होतो. तर कांदा काढण्याच्या आधी आपण ज्यावेळेस आपण कांद्याची मान मजबूत असते आणि ती मान उतरत नाही, त्यावेळेस आपण फवारणी घेताना चमत्कार पंपाला 50 ml आणि 0.34 पंपाला 100 ग्रॅम याप्रमाणे एक फवारणी घ्यायची. त्याच्यामुळे पातीला जेणेकरून जो रस आहे तो खाली बुंद्यात उतरतो आणि कांद्याची साईज होते. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण जरी आपण बॅलर किंवा ड्रम जरी आपण जर कांद्याच्या जेवण फिरवला तरी त्या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट येतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण कांद्याचं जे शेड्यूल हे व्यवस्थित प्रमाणे जर केलं तर कांद्याचं आपल्याला 100% एकरी 250 ते 300 बॅग आपल्याला कांद्याचे त्या ठिकाणी निघणार आहेत. अशा व्यवस्थित मोजक्या थोड्या आणि मोजक्या फवारणी त्या ठिकाणी आपण जर घेतल्या तर चांगल्या प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी रिझल्ट येतो. तर आपल्या कळमजा कृषी उद्योगची ही माहिती कशी वाटली मला अवश्य कमेंटमध्ये सांगा.